यवतमाळ अमरावती महामार्गावर शाळा, कॉलेज, विद्यालय, बसस्थानक, रुग्णालय, चहा नाश्त्याची दुकाने असल्यामुळे या महामार्गावर दिवसभर मोठ्या प्रमाणावर बाहेरगावावरून येणारे जाणारे प्रवासी, रुग्ण, विद्यार्थी, गावातील जनता ये जा करत असल्याने या महामार्गावर मोठ्या प्रमाणावर वर्दळ दिसून येते. तसेच महामार्गावर अतिक्रमण केल्यामुळे नाश्त्याच्या हातगाड्या, नाश्ता करण्यासाठी आलेल्या ग्राहकांनी गाडीसमोर उभी केलेली दोन चाकी वाहने व महामार्गावर मधोमध बसलेली मोकाट जनावरांमुळे वाहन चालकाला तारेची कसरत करावी लागते. नाश्त्याच्या गाड्या पोलीस स्टेशन, बस थांबा, जुने नवीन बसस्थानक, तहसील कार्यालयापासून तर नवीन तहसील कार्यालयापर्यंत उभ्या असतात. ज्या ठिकाणी बस थांबते त्या ठिकाणी तर रोडवर नाश्ता करणाऱ्यांच्या गाड्या उभ्या असल्यामुळे वाहन चालवताना वाहन चालकाला तारेची कसरत करावी लागते. तसेच मधोमध बसलेल्या जनावरांचा जर अनावधानपणे अपघात झाला तर त्या जनावरांचा मालक येऊन त्या वाहन चालकाची कॉलर पकडून बेदम मारहाण करण्यास मागेपुढे पाहत नाही. त्या वाहनधारकाकडून मोठ्या रकमेची वसुली करून घेतो. महामार्गावरील वाढलेले अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासन कुठलीही कार्यवाही करत नसल्याने दिवसेंदिवस अतिक्रमण वाढतच चाललेले दिसून येते. संबंधित अधिकारी अजूनही साखर झोपेत आहे. प्रशासनाने जागे होऊन डोळे पुसत का होईना वाढलेल्या अतिक्रमणाकडे लक्ष देऊन ते काढण्यात यावे व जनावरांचा मुक्त संचार थांबवून यवतमाळ अमरावती महामार्ग वाहतुकीस मोकळा करावा. Navnath Daroi, the sting operation news, Ner.